नमस्कार, Achiever Medical Counselling Centre मध्ये तुमचं स्वागत आहे. 26 ऑगस्ट 2025 काल त्या ठिकाणी BMS, BHMS, BMS या कोर्सेसचा, त्याचप्रमाणे BPTH असेल, BOTH असेल आणि BSLP या कोर्सेसचा देखील त्या ठिकाणी शेड्यूल आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये ग्रुप बीचा त्या ठिकाणी आपल्याला शेड्यूल बघायचा आहे. Notice number 13 NEET UG 2025 CAP round 1 and 2 यासाठीचा त्या ठिकाणी शेड्यूल आलेला आहे. तर फर्स्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता की जे काही रजिस्ट्रेशन्स आहे, हे रजिस्ट्रेशन तुम्हाला 1 सप्टेंबर 2025 ते 4 सप्टेंबर 2025 रात्री 12 वाजेपर्यंत करता येणार आहे. नाही, सॉरी, दुपारपर्यंत त्या ठिकाणी करता येणार आहे. त्याच्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा प्रश्न असू शकतो की आम्ही अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं आहे MBBS BDS सोबतच, तर आम्हाला परत रजिस्ट्रेशन करावं लागेल का? तर अशा विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की तुम्हाला नव्यानं रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही, जर तुम्ही अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर. ओके. त्याच्यानंतर सेकंड, पेमेंट जी आहे ती तुम्हाला त्या ठिकाणी 4 सप्टेंबरपर्यंत दुपारी 12 वाजेपर्यंत त्या ठिकाणी करता येणार आहे. कलर स्कॅन जे काही डॉक्युमेंट्स आहे त्यासाठीची जी काही अपलोडिंग डेट्स आहे ही सुद्धा त्या ठिकाणी 1 सप्टेंबर ते 4 सप्टेंबर दुपारी 12 वाजेपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी करता येणार आहे. Publication of provisional merit list. आता ही जी काही मेरिट लिस्ट आहे, SML list BMS BHMS ह्या कोर्ससाठीची 6 सप्टेंबरला त्या ठिकाणी येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अगोदर जी काही SML list आलेली होती, स्टेट मेरिट लिस्ट आलेली होती, MBBS BDS या कोर्ससाठीची होती आणि नव्यानं जी काही 6 तारखेला SML list येणार आहे ही जवळपास सेम तशीच येणार आहे जी त्या ठिकाणी MBBS BDSसाठी आलेली होती. जेही विद्यार्थी नव्यानं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करतील त्या विद्यार्थ्याचं नाव या ठिकाणी या SML लिस्टमध्ये ॲड होणार आहे, जी अगोदर पब्लिश करण्यात आलेली होती. ओके, तर फारसा काही तुमचा SML change होणार नाही, कारण खूपच कमी असे विद्यार्थी आहे जे या शेड्यूलमध्ये जी काही डेट दिलेली आहे 1 सप्टेंबर ते 4 सप्टेंबर या दरम्यान त्या ठिकाणी खूप कमी असे विद्यार्थी असतील जे रजिस्ट्रेशन करतील, कारण जवळपास सर्वच विद्यार्थ्यांनी जे काही रजिस्ट्रेशन आहे BMS BHMS या कोर्सेससाठीचे सुद्धा हे अगोदरच त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे. त्यामुळं खूप सारे असे कमी विद्यार्थी असेल जे नव्यानं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करतील, कारण जे रिपीटला गेलेले विद्यार्थी होते, ज्यांना रिपीट करायची होती परंतु स्कोअर चांगला येत नाही टेस्ट सिरीजमध्ये, असे विद्यार्थी जर त्यांना असं वाटलं की आता रिपीट नको आहे, आपल्याला ॲडमिशन घ्यायचं, असेच विद्यार्थी त्या ठिकाणी नवीन रजिस्ट्रेशन करू शकतात. तर त्यामुळं अगोदर जी काही SML list आलेली आहे MBBS BDSसाठीची, त्यामध्ये नव्यानं जे काही विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतील त्यांचे नाव त्या लिस्टमध्ये ॲड होईल. परत नव्यानं एक त्या ठिकाणी SML list येईल, त्या SML लिस्टमध्ये फारसा बदल होणार नाही. ओके, त्याच्यानंतर पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स 8 सप्टेंबरला त्या ठिकाणी येईल आणि जे काही चॉईस फिलिंग आहे, जो की खूप इम्पॉर्टंट फॅक्टर्स आहे चॉईस फिलिंग, तर जी काही चॉईस फिलिंग आहे ही तुम्हाला 8 सप्टेंबर ते 10 सप्टेंबर या कालावधीमध्ये त्या ठिकाणी करायची आहे. 10 सप्टेंबरच्या रात्रीच्या 6 वाजेपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी चॉईस फिलिंग करता येणार आहे. विद्यार्थ्यांनी याची काळजी घ्यायची आहे. विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग करताना त्या ठिकाणी काळजीपूर्वक चॉईस फिलिंग करायची आहे. जे कॉलेज नको असे कॉलेज त्या ठिकाणी टाकायचे नाही आहे आणि जे कॉलेज त्यांना हवे फक्त तेच कॉलेज विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी टाकायचे आहे. ज्या विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी बाउंड्रीवर स्कोअर असेल, कमी स्कोअर असेल, अशा विद्यार्थ्यांनी मात्र होतापर्यंत सर्व कॉलेज टाकायचे, जेणेकरून त्यांना कॉलेज भेटण्याचं त्या ठिकाणी चान्स वाढतील. ओके, त्याच्यानंतर डिक्लेरेशन ऑफ सिलेक्शन लिस्ट. आता सिलेक्शन लिस्ट जी आहे ती सिलेक्शन लिस्ट त्या ठिकाणी 12 सप्टेंबरला त्या ठिकाणी येणार आहे आणि 13 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर 5:30 वाजेपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी डेट दिलेली आहे. या कालावधीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्यक्ष कॉलेजला जाऊन सर्व त्या ठिकाणी फीसचा DD घेऊन, सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन, स्वतः विद्यार्थीसुद्धा त्या ठिकाणी ॲडमिशनसाठी पाहिजे. सर्व डॉक्युमेंट्स, फीसचा DD आणि सर्व जे काही लागणाऱ्या गोष्टी आहेत ॲडमिशनसाठी त्या सर्व घेऊन त्या ठिकाणी कॉलेजला जायचं आहे. या कालावधीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन करता येणार आहे. त्याच्यानंतर seat matrix for CAP round 2. CAP round 2साठी विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो की सर, राऊंड 2मध्ये नव्यानं रजिस्ट्रेशन असेल का? तर राऊंड 2मध्ये त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन नसणार आहे. डायरेक्टली त्या ठिकाणी तुम्हाला कॅप राऊंड 2साठी चॉईस फिलिंग करायची आहे, ज्यासाठी 29 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर या दरम्यान त्या ठिकाणी वेळ दिलेला आहे, कालावधी दिलेला आहे. तर पहिला जो राऊंड आहे हा सप्टेंबर महिना, एक महिना जवळपास त्या ठिकाणी चालणार आहे. सेकंड राऊंड मात्र 29 सप्टेंबरपासून चालू होणार आहे. 29 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला दुसऱ्या राऊंडसाठी नव्यानं चॉईस फिलिंग करायची आहे. त्याच्यानंतर जो काही सेकंड राऊंडचं डिक्लेरेशन आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमचा नंबर लागला की नाही लागला हे समजेल. ही लिस्ट जी आहे ही त्या ठिकाणी 4 ऑक्टोबरला येणार आहे. त्याच्यानंतर जे काही जॉईनिंग आहे, ॲडमिशनची डेट आहे सेकंड राऊंडसाठीची, ही त्या ठिकाणी 5 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबरचा कालावधी त्या ठिकाणी दिलेला आहे. या दरम्यान सेकंड राऊंडमध्ये ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज भेटेल अशा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी या दिलेल्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी कॉलेजला जाऊन, प्रत्यक्ष कॉलेजला जाऊन त्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काही इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स त्या ठिकाणी दिलेले आहे, इन्फॉर्मेशन दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण बघणार आहोत. फर्स्ट त्यांनी दिलेलं आहे, registration and submission of preference shall be carry out strictly as per schedule notified. दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला सर्व त्या ठिकाणी चॉईस फिलिंग, रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. Candidate are advised to carefully read the information brochure. Information brochure विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी संपूर्ण वाचायचं आहे and follow all instruction during registration and choice filling. त्याच्यानंतर थर्ड पॉईंट आहे, candidate who have already register previously need not register again. ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं असेल अशा विद्यार्थ्यांना नव्यानं रजिस्ट्रेशन करण्याची गरज त्या ठिकाणी नाही. त्याच्यानंतर as per notice number 5 dated, जे काही 30 जुलैला त्या ठिकाणी नोटीस आलेली होती, ओके, तर eligible candidates are required to fill the choice for BAMS BHMS. Okay, तर यांचं असं म्हणणं आहे की 30 जुलैला जी काही नोटीस आलेली होती, त्या नोटीसप्रमाणे ज्याही विद्यार्थ्यांनी BAMS BHMS कोर्सेससाठी किंवा अदर जे काही अलाइड कोर्सेस आहे, ग्रुप सीचे कोर्सेस आहे, या कोर्सेससाठी रजिस्ट्रेशन केलेले होते, अशा विद्यार्थ्यांना नवीन रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही आहे. आणि त्यावेळेस बरेचसे असे काही विद्यार्थी होते जे क्वालिफाय नसून सुद्धा रजिस्ट्रेशन केलेलं होतं. आता मात्र त्यांना त्यावेळेस मात्र त्यांना MBBS BDS कोर्ससाठीचं त्याची चॉईस फिलिंग करता आलेली नव्हती, कारण ते एलिजिबल नव्हते. परंतु असे विद्यार्थी जे ग्रुप सीसाठी अलाइड कोर्सेससाठी एलिजिबल असेल, म्हणजे फिजिओथेरपी असेल, BOTH आणि जे काही BSLP असेल, या कोर्सेससाठी त्या ठिकाणी ते विद्यार्थी एलिजिबल असेल, तर असे विद्यार्थी त्यांच्या एलिजिबिलिटीनुसार ग्रुप बी आणि ग्रुप सीची त्या ठिकाणी त्यांनी चॉईस फिलिंग करावी. त्याच्यानंतर candidate allotted seat must complete document verification and reporting within the stipulated time to secure their admission. तर दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्या ठिकाणी रिपोर्टिंग म्हणजेच कॉलेजला ॲडमिशन त्या ठिकाणी करायचं आहे. त्याच्यानंतर 6 नंबरचा त्यांनी त्या ठिकाणी पॉईंट दिलेला आहे, failure to register within the specified timeline will lead to cancellation of candidate for the round. तुम्हाला त्या ठिकाणी जर रजिस्ट्रेशन करता आलं नाही तर तुमचं ॲडमिशन त्या ठिकाणी करता तुम्हाला येणार नाही, कारण रजिस्ट्रेशन करणं त्या ठिकाणी खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर 7 नंबरचा पॉईंट दिलेला आहे, candidate should also ascertain her his eligibility for admission to various courses before filling up registration form. तर बरेचसे असे काही विद्यार्थी आहे ज्यांना ग्रुप बीमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे आणि ज्यांना समजा ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी असेल, जर त्याला 144पेक्षा जर कमी स्कोअर असेल आणि अशा विद्यार्थ्यांना जर तो त्या ठिकाणी त्यांना असं वाटलं की मला BMSला ॲडमिशन घ्यायचं आहे, त्यांना एलिजिबिलिटी माहिती नाही आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्यांनी सांगलेलं आहे की तुम्ही रजिस्ट्रेशन करण्या अगोदर ग्रुप बीसाठी म्हणजेच BMS BHMS BMS या कोर्ससाठी तुमच्या कॅटेगरीनुसार एलिजिबिलिटी क्रायटेरिया किती आहे, जसं की ओपनसाठी 144 आहे, रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 113 आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी एलिजिबल आहेत का ते एकदा बघा, त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन करा. असं व्हायला नको आहे की तुम्ही एलिजिबल नाही आहे परंतु तुम्ही रजिस्ट्रेशन केलं आहे आणि BMSसाठी प्रयत्न करताय, तुमचा वेळ वाया जाऊ नये म्हणून या ठिकाणी इन्स्ट्रक्शन त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ओके, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.